तर vasai virar रात्रीपासून जोरदार पाऊस सध्या सुरू दिसतोय. त्यामुळे Achole road, Galanagar Shirdinagar, Achole link road येथील सखल भागांमध्ये पाणी साचलंय. दरम्यान याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी.
भरापासून नालासोपारा vasai virar शहरामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. मी सध्या नालासोपाराच्या गालानगर परिसरामध्ये आहे. आपण पाहू शकता रस्त्याला नदीचं स्वरूप आलेलं आहे. त्यामुळे या पाण्यातून वाट काढून वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागत आहे आणि यातून प्रवास करावा लागत आहे. मात्र आज सकाळची वेळ असल्याने हे शाळेत जाणारे विद्यार्थी असतील, चाकरमाने असतील, यांना सुद्धा याचा पाण्याचा फटका बसलेला आहे. मात्र सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली असली तरी मात्र शहरातील जे सखल भाग आहेत ते अजूनही जलमय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आचोला रोड असेल, गालानगर असेल, साईनगर असेल, या ठिकठिकाणी ते पाणी हे सखल भाग आहेत ते अजूनही पाण्याखाली गेलेले आहेत. मात्र महापालिकेकडून ह्या पाणीचे निचरा होण्यासाठी कुठलीही उपाययोजना या करण्यात आलेल्या नाही आहेत. मात्र नागरिकांनी पाण्याचा निचरा करण्यासाठी विविध उपाययोजना करण्याची मागणी या नागरिकांनी केलेली आहे. विपुल पाटील, pudhari news, Nalasopara.
क्या है कि यहाँ पे साफ सफाई नाले का नहीं हो पाया है और पूरा गटर जाम हो गया है। इसके बाद जो अभी नया नया ये लोग रोड बनाए हैं, ये रोड की गिट्टियां सब सारी उखड़ करके सब गटर के अंदर जा रहा है और जाम हो जाएगा। ये सब गड्ढा गुड्डी सब 15 दिन भी नहीं हुआ, पूरा उखड़ गया। अभी पब्लिक को इतना तकलीफ होती है आने जाने के लिए, अभी कैसे आएगी जाएगी पब्लिक।